एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
I request Principal Doctor Buwa sir to express his thoughts.
सर्वप्रथम भारतीय प्रजासत्ताकाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्त संगमेश्वरचे विद्यार्थी, पालक, माझे सर्व शिक्षक सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपल्याला सर्वांना कायम मार्गदर्शन करत असलेलं व्यवस्थापन आणि त्यांचे सर्व सदस्य, विशेषतः या कार्यक्रमाला अतिशय प्रभावीपणे ज्यांनी शोभा आणली त्या एन सी सीचे सर्व कॅडेट्स आणि विशेषतः या सगळ्यांच्या पाठीमागं मार्गदर्शन करणारं नाईन महाराष्ट्रीयन बटालियन आणि त्यांचे आमचे सहकारी, या सर्वांना मनपूर्वक प्रजासत्ताक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की आपण जेव्हा सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवतो, झेंडा लहराना असं त्याला म्हणतात, त्याचं एक प्रतीक म्हणून महत्व आहे. आपण जेव्हा झेंडा फडकवतो तेव्हा संविधानातली जी मूल्य असतात त्या मूल्यांप्रती आपली एकनिष्ठा व्यक्त करणं हे प्रतीकातनं व्यक्त होतं.
ती मूल्य कोणती आहेत याची आपल्याला सर्वांना जाणीव आहे. भारतीय नागरिक या नात्यानं प्रत्यक्षामध्ये आपण जेव्हा या मूल्यांचा विचार करतो ती आपल्या प्रस्ताविकेमध्ये अतिशय सविस्तरपणे आणि अतिशय काव्यात्मक भाषेमध्ये नोंदवलेली आहेत. यामध्ये स्वातंत्र्य आहे, समता आहे, न्याय आहे, या सर्वांचा प्रत्यक्ष जीवनामध्ये वापर करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. ज्या पद्धतीनं आपण या सर्व मूल्यांकडे पाहतो, मला वाटतं त्याला सर्वात महत्त्वाचा जो भाग येतो तो आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा वारसा आहे. ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देशासाठी प्राणांचं बलिदान करण्याची तयारी प्रत्येक नागरिकाने दाखवली आणि त्या एकात्मतेमधनं, त्या एकतेमधनं प्रत्यक्षामध्ये आपण स्वातंत्र्य मिळवलं, त्या सर्व स्वातंत्र्य चळवळीचा वारसा या संविधानामध्ये विशेषतः प्रास्ताविकामध्ये आपल्याला सापडतो. किंबहुना तो वारसा घेऊन आपण वाटचाल करणं आणि ती वाटचाल करताना अनेक अडचणी, अनेक संकटं येऊ शकतात, आव्हानं उभं राहू शकतात, हे घटनाकारांना प्रत्यक्षात माहीत होतं. जेव्हा घटना लिहिली त्याला आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. एखाद्या राष्ट्राच्या कारकिर्दीमध्ये पंच्याहत्तर वर्ष हा फार छोटा काळ असतो. प्रगती, विकास आणि देशाचं एकूणच जगामध्ये नाव उज्ज्वल करणं यासाठी नागरिकांनी काय कर्तव्य करावी हे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल त्याचा पुढचा भाग येतो की प्रत्यक्षामध्ये आपण एकता आणि एकात्मता, कारण विविधता असते, भिन्नता असते, प्रत्येक विचारांमध्ये, आचारांमध्ये, माणसा माणसांमध्ये फरक असतो, संस्कृतीमध्ये फरक असतो, पण शेवटी देशासाठी, राष्ट्रासाठी आपण एक होणं हे आपलं कर्तव्य बनतं. त्या प्रास्ताविकामध्ये लिहिलेलं आहे की जेव्हा आपण एकता आणि एकात्मता साध्य करायची ती कशी करायची, तर त्यासाठी प्रामुख्यानं एकमेकांना व्यक्तीची प्रतिष्ठा ठेवणं आणि त्याच्या जोडीला राष्ट्राची एकता एकात्मता यासाठी लागणारी बंधुता, त्याचं आश्वासन आपण एकमेकांना देतोय. बंधुता या शब्दाचा अर्थ जर सांगायचा झाला, आपण नातेवाईकांबरोबर कसं वागतो, बंधुभाव म्हणतो ना, नातेवाईकांमध्ये एक आश्वासन असतं, विश्वास असतो की कुठलंही संकट आलं, कुठलंही आव्हान आलं, नातेवाईकांकडेच आपण जातो, नातेवाईकांवर विश्वास असतो. तोच विश्वास, तीच भावना राष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाप्रती निर्माण व्हावी आणि ती प्रवर्धित व्हावी हा आपल्या संविधानाचा हेतू आहे. मला वाटतं हे सगळं मी सांगत असताना माझ्या डोळ्यापुढे उभं राहिलं की जसं आपल्या संविधानाला आणि विशेषतः प्रजासत्ताकाला पंच्याहत्तर वर्ष झाली, आपली संस्था संगमेश्वर महाविद्यालय आदरणीय आप्पासाहेब काडादी आणि ज्यांना आपण केवळ सोलापूरमध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये तो सन्मान केला गेला त्यांच्या नावाने टपाल तिकीट काढून. मला वाटतं हा राष्ट्रीय सन्मान मिळवण्यापर्यंत त्यांचं जी काही कारकीर्द दिसते त्यामध्ये ही सगळी मूल्य दिसत आहेत. ज्या मूल्यांवरती विश्वास ठेवून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला, ते स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते आणि मग त्या मूल्यांचा प्रत्यक्षामध्ये व्यवहारामध्ये वापर त्यांनी कसा केला, कारण काही गोष्टी केवळ कागदावर राहून किंवा प्रतिकात्मक ठेवून चालत नाहीत.
ज्या संस्था त्यांनी उभ्या केल्या त्यातनं संविधानातल्या समाजवादासारखी मूल्य त्यांनी प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचवली. हे करत असताना संगमेश्वर कॉलेजची आपल्याला प्रामुख्यानं जी आपल्या नात्याची एक भूमी आहे त्याचा एक इतिहास गेल्या काही महिन्यांमध्ये प्रामुख्यानं जाणवला. अनेक माजी विद्यार्थी इथं आले की ज्यांनी हा वारसा पुढे नेला. काही पस्तीस वर्षानंतर आले, काही पन्नास वर्षानंतर आले. एक तर माजी विद्यार्थी जवळजवळ साठ वर्षानंतर कॉलेजमध्ये आले. आजही कॉलेजप्रती त्यांची निष्ठा, त्यांच्याबद्दलची भावना जर पाहिली तर आपल्याला हा वारसा पुढे चालवायचा आहे. आपल्याला माहिती आहे, मगाशीच मी उल्लेख केला की या सर्वांप्रती जेव्हा आपण मार्गदर्शन करणारं व्यवस्थापन काम करतं, अनेक इमारती उभ्या राहिल्या. सर्व माजी विद्यार्थ्यांनी त्याचं अतिशय मनापासून कौतुक केलं, केवढा कॉलेजचा चांगला विस्तार झालाय. मला वाटतं मगाशी आपण जे देशाप्रती आपलं कर्तव्य मानलं तेच कर्तव्य आपल्या संस्थेप्रती पण आहे. आणि या संस्थेप्रती आपण एकनिष्ठ राहू. विचारांची आणि ज्याला आपण म्हणतो की त्यामध्ये अनेक भिन्नतेची निश्चितपणे आपल्याला सवय असते, पण ती भिन्नता, ते मतभेद हे सगळे एकत्र वेगळ्या पद्धतीने लोकशाही मार्गाने सोडवून त्यातनं आपल्याला कॉलेजचा विकास करायचा आहे. हा विकास करताना मला सांगायला आनंद वाटतो की आपण आजच्या दिवशी आपले प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी जी गुणवत्ता मिळवलेली असते, जे काही कारकीर्द त्यांची या गेल्या सहा महिन्यामध्ये वर्षामध्ये असते, त्यांचा एक प्रतिकात्मक सत्कार करतो. याचबरोबर आपल्याला सांगायला आनंद वाटतो की दोनच दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांचा जो कौतुक सोहळा आहे वार्षिक, तो आपला वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा काही दिवसातच आपण आयोजित करणार आहोत. लवकरच त्याची तारीख जाहीर होईल. यामध्ये आपण गेल्या पंधरा दिवसांमध्ये प्रामुख्याने वाचन संकल्प जाहीर केला. आपण अनेक जणांनी, मला वाटतं जवळजवळ हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. शासन आणि विद्यापीठाने सांगितलं की अशा विद्यार्थ्यांचं कौतुक निश्चितपणे तुम्ही संविधान आणि त्या माध्यमातून जी मूल्य आपण व्यक्त होतात त्याचाच तो भाग आहे, तर त्यासाठी त्यांचं कौतुक या दिवशी करावं. मला वाटतं समोर माझ्या यादी आहे. काल रात्री सुद्धा एक कॉलेजला आपला एक बक्षीस मिळालं. जे मगाशी मी जे म्हणत होतो एकता आणि एकात्मता ही आपण दाखवून दिलेलीच आहे, ती अधिक प्रवर्धित कशी करता येईल यासाठी आपल्याला निश्चितपणे प्रयत्न करावे लागतील. पुन्हा एकदा आपण एकमेकांप्रती हे वचन देऊया की या कॉलेजच्या, महाविद्यालयाच्या आणि देशाच्या नावलौकिकाला अधिकाधिक भर कशी टाकता येईल यासाठी आपण सर्वजण एकत्र मिळून प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
एनसीसी क्लॅप शुरू कर.
Thank you sir. Sangameshwar कॉलेजच्या वतीने नाईन महाराष्ट्र बटालियनमधील दोन पी आय स्टाफ त्यांना आमंत्रण दिल्यावर त्यांनी इथे आगमन केलेले आहे. तर मी प्रिन्सिपल सरांना रिक्वेस्ट करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. हवालदार Shendre sir.
N C C clap शुरू कर.
Havaldar Vikramjit Singh sir.
N C C clap सुरू कर.
Thank you. ह्या कार्यक्रमाची पुढील सूत्रे मोहरकर सरांनी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करते.
त्यांचा सत्कार होईल. डॉक्टर दत्तकुमार ममाणे, विज्ञान विभाग प्राचार्य, पोस्ट डॉक्टरेल रिसर्च फेलो म्हणून कांगवान राष्ट्रीय विद्यापीठ रिपब्लिक ऑफ कोरियातर्फे निवड झाली त्यांची. ममाणे सर.
क्लॅप रोकर.
पुढं तर पहा.
यानंतर डॉक्टर श्रीमती नम्रता सिद्धराम माने, पीएच डी वाणिज्य विभागातून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. प्राध्यापिका कन्नूरकर रश्मी मॅडम, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे विभागीय स्तरावर भूगोल विषय तज्ज्ञ म्हणून निवड झाली आहे.
एनसीसी क्लॅप रोकर.
डॉक्टर कावळे महेंद्र सुभाष, आंतरराष्ट्रीय स्तरावर पुस्तक प्रकाशन केले आहे, कॅम्ब्रिज स्कॉलर प्रकाशन London.
NCC clap रोकर.
Shri Swami Vaijnath Hiraiya Sangameshwar college कर्मचारी बाळासाहेब संगमेश्वर college.
Sir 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 sir
इकडे वा.
sir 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 sir
उत्कृष्ट संपर्क अधिकारी म्हणून महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडून प्रमाणपत्र मिळालेले आहे यांना.
sir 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 sir
प्राप्त झालेले आहे वाणिज्य विभागाकडून सोलापूर विद्यापीठ.
sir sir
Doctor Arjun Chaudhari, P H D वाणिज्य विभागाकडून सोलापूर विद्यापीठ.
sir sir sir.
वेगवेगळे उपक्रम आपण घेतले. त्याच्यामध्ये वाचन कार्यशाळा असेल, ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन, सामू ग्रंथ दिंडी, वाचक लेखक संवाद आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भव्य अशी ग्रंथ परीक्षण स्पर्धा आपण आयोजित केलेली होती. मगाशीच आदरणीय प्राचार्यांनी त्याचा उल्लेख केला की एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि मला सांगायला आनंद वाटतो की याच्यामधले उत्कृष्ट पाच पारितोषिकं आपण निवडले, बहिस्थ परीक्षकांच्या माध्यमातून निवडलेले आहेत. मी त्या विजेत्या विद्यार्थ्यांची नावं घोषित करतो. त्या विद्यार्थ्यांनी पुढे येऊन बक्षिसं स्वीकारावीत. उत्तेजनार्थ दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आहे प्रथमेश पुरुट, बी एस सी एस चे विद्यार्थी आहेत फर्स्ट इयरचे. त्यांनी the vegetarian या पुस्तकावरती अतिशय छान असं ग्रंथ परीक्षण लिहिलेलं आहे. जपानी लेखक हान कांग यांचं हे पुस्तक आहे.
एक मिनिट सर.
त्यानंतर उत्तेजनार्थ पहिलं पारितोषिक वंशिका प्रशांत साळुंखे या विद्यार्थिनीला मिळाले आहे. बी बी ए भाग तीनच्या या विद्यार्थिनी आहेत. The biography of great businessman हे सॅम वॉल्टन यांचं पुस्तक, त्याच्यावरती त्यांचं परीक्षण त्यांनी दिलेलं होतं. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे गौरी विजय सुरोशे, बीकॉम भाग दोनच्या या विद्यार्थिनी आहेत. छावा या शिवाजी सावंत यांच्या पुस्तकावरती त्यांनी परीक्षण लिहिलेलं होतं. द्वितीय पारितोषिक आहे आसावरी विनायक पाटील, बी एस सी भाग एकच्या विद्यार्थिनी आहेत. श्रीमान योगी या रणजित देसाई यांच्या पुस्तकावरती त्यांनी परीक्षण लिहिलेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे गायत्री भुलगप्पा मेटरे,
वा.
बी ए भाग दोनच्या या विद्यार्थिनी आहेत. जगायचं कशासाठी या अल्बर्ट सरांच्या पुस्तकावरती त्यांनी परीक्षण लिहिलेलं होतं. पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि भारतीय संविधानाची प्रत आपण विद्यार्थ्यांना देतोय.
सावकाश सावकाश सर.
बोधिवृक्ष.